धडगाव शहरात सट्टा मटका जुगार खेळणाऱ्यांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सत्त्याऐंशी नुसार कायदेशीर कडक कारवाई करा, तालुक्यातील अवैध धंदे बंद करा, अशी मागणी पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रावण दत्त यांच्याकडे बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना ईमेलद्वारे पाठविण्यात आले आहे. धडगाव तालुक्यात धडगाव शहरातच डीडीसी बँक, बीएसएनएल ऑफिसजवळ सट्टा मटका जुगार खुलेआम खेळवला जात आहे. तसेच सोशल मीडियावर व्हिडिओज व्हायरल होत आहेत. सट्टा खेळणाऱ्यांचा धडगाव शहरातील रहिवाशांना प्रचंड त्रास होत आहे. हे सट्टा जुगार खेळणारे लोक पोलिसांना हप्ते देतात, म्हणून पोलिसांच्या आशिर्वादाने शहरात सट्टा मटका सुरू आहे असे लोक चर्चा करत आहेत. या सट्टेबाजांमुळे अनेक सुखी संसार उद्ध्वस्त झाले आहेत. सट्टा मटका जुगार खेळणाऱ्या या लोकांनी धडगाव शहराचे वातावरण बिघडवून ठेवले आहे. शाळकरी व कॉलेजच्या विद्यार्थ्यांवर तसेच सुशिक्षित तरुणांवरही याचा वाईट परिणाम होत आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.